नेपाळला जसं मंत्र्याला लोकांना तुडू तुडू हल्लं तशी परिस्थिती आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही. मग हे संविधानाच्या विरोधात असो, हे संविधानाच्या बाजूचा असो, पण मायची शपथ एकदा जर का दोन चार मंत्री हणले ना तर हे घराच्या बाहेर सुद्धा निघणार नाही. काय सांगा तुम्हाला?
जंगलावर 6 गुन्हे दाखल झाले, तर फाटक तोडलं तर आम्ही साध्या एकानंतर कलेक्टरला तोडू, आम्ही त्याची पर्वा करणार नाही. आज ठरवलं
मला तर कधी कधी मायची शपथ असं वाटतं की तुम्हाला 2000 रुपये भाव भेटेल सोयाबीनला, मायच्या इमानदारीनं. तरी बी तुम्ही काय म्हणसाल, ठेविले आनंद तैसेची राहावे, तुम्ही बी यावे ठोकून जावे, आमचं काही म्हणणं नाही. फेरे हरी पलंगावा. लढायची भाषा आपण करत नाही. माझी बायको 5-6 वर्ष झालं मला सांगते, तू अंगणवाडीच्या बायकांची संघटना कर, पण यायच्या नांदी लागू नको. पण आम्ही सगळे तुमच्या नांदी आहे, तुम्ही दुसऱ्यांच्या नांदी आहे शिकले मारायला. हे आपल्या नांदी नाही बच्चू भाऊ, तुम्ही तर सांगता. नाही नाही, काल परवा एका ठिकाणी सांगितलं म्हणे मी काय जातीच्या धर्मावर राजकारण केलं असतं तर मंत्री झाला असतो. तर तुम्हाला काय, आम्ही सगळे लोक फक्त सोयाबीन कापसाच्या भावावर पाहिजे आणि मतं मागायची पाळी आली की तुम्हाला आम्ही चालत नाही, कारण आम्ही बारके आहे, तुम्हाला मोठा लागतोय घबरिया, मुठभर चिवडा, गोटभर दारू, वाटीभर रसान, 5 वर्ष बोंबलत बसा, प्रकाश भाऊ मग सभा घ्या, मग सोयाबीनला भाव मागा, मग कापसाला भाव मागा. सांगायची परिस्थिती भावना अशी आहे की जोपर्यंत तुम्ही आम्ही एका ठिकाणी येऊन लढणार नाही तोपर्यंत आपलं काही खरं नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. लढावं लागेल. लेकरू रडल्याशिवाय कशी त्याची माय त्याला दूध पाजत नाही, तसं आपण बोंबलल्याशिवाय आपलं कालं कुत्रं सुद्धा ऐकणार नाही. तुम्हाला माहिती आहे इमानदारीने सांगतो, नेपाळला जसं मंत्र्याला लोकांना तुडू तुडू हल्लं तशी परिस्थिती आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही. मग हे संविधानाच्या विरोधात असो, हे संविधानाच्या बाजूचा असो, पण मायची शपथ एकदा जर का दोन चार मंत्री हणले ना तर हे घराच्या बाहेर सुद्धा निघणार नाही. काय सांगा तुम्हाला? पण कोणाला तरी भगतसिंगाचा अवतार घ्यावा लागेल आणि आपल्याला पुढे यावं लागेल. लक्षात ठेवा, कोणता बी नेता गावात आला की काम मिळवून, कोणता बी नेता वाजवत आणता गावात.
आपण पाहतो चला 8,110 रुपयाची गॅरंटी नाही. जो हमी भाव चुकीचा आहे त्या हमी भावात सुद्धा आम्हाला कापूस घेण्याची ताकद आज सरकार ठरवते. सीसीआय काय म्हणतं, एवढे नियम लावून ठेवले, हा वाले हातामध्ये कापूस.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
करून पहा. थोडा ओला कापूस झाला तर तुम्ही मेले. आज मरतोय आम्ही. आणि रोज जर एवढे सगळे 10 ते 15 शेतकरी मरत असेल, आम्ही तर उभ्या डोळ्यानं पाहत असेल, तर मग छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं लाज वाटली पाहिजे ना. अरे बाबासाहेब आंबेडकर फोटो लावला लायकी आहे का आपले? 8 साल मी तर सांगतोय, जेवढे गुन्हे दाखल तेवढे गुन्हे घ्या. काल मला जळगावर 6 गुन्हे दाखल झाले. फक्त फाटक तोडलं तर आम्ही साध्या एकानंतर कलेक्टरला तोडू, आम्ही त्याची पर्वा करणार नाही. आणि ठरवलं, आम्ही ठरवलं का इस बार कोई फिकर नाही, कोई फिकर करायची नाही. हे आमच्या जिजाऊला 3 संभाजी गमावले. पहिला संभाजी देश गमावला, दुसरा संभाजी पुत्र गमावला आणि तिसरा संभाजी नातू गमावला. जिजाऊ वाटलेले या आम्ही पाहतोय त्या महाराष्ट्रातले आम्ही आहोत. लढायचं असाल तर मुलं जिंकलेला आणि कुठल्याही प्रकारचा कुठलाही विचार न करता लढावं लागेल.